नमस्कार, मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि हा समोर दिसतोय तो तुम्हाला वेंगुर्ला बंदर हे आहे. आणि गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही इथून आता पुढे सी लिंक बनवलेलं आहे त्यांनी, ब्रिज बनवलं आहे बीचवरती. त्याच्यावरती आता चालत आम्ही पुढे जिकडे पाण्यात उतरायला येते तिकडे चाललेलो आहे. तर बघा किती छान रम्य असा परिसर आहे, मस्तपैकी समुद्र. आणि हे आहे वेंगुर्ला बंदर.
ना म्हणजे हो बंदर. काय काय चाललं. सागर किनारा हॉटेल आहे ते.
काय चाललेलं रोज बीच.
काय.
मला सांग, मरीन ड्राईव्ह असली तिकडे काय बीडच काय
आज तो बीच असा कडेने चालत गेला की तो बीचच आहे की.
तो तिथं पण जातो. हो, हो.
तुम्ही काय म्हणता? गाडीने 15 किलोमीटर 12 किलोमीटर कुठे. म्हणजे इकडून पण जाता येते, इकडून पण जाता येते.
इथूनच जाय, शॉर्टकट आहे ना.
चप्पल.
चप्पल असेल का?
नाही, मला बिना चप्पल चालायचं.
असं चल.
बाथरूमला पण जायला. शूटिंग चालू आहे ना?
हो.
बघा. ह्याच्यात ना पाय असे घालायला, पायाला माती लागायला.
वेंगुर्ला बंदर, वेंगुर्ल्याचा बीच.
ते असं पहिलं ना घाण घाण असतं खरं.
बीच हॉटेल. हे आपण पुढे तर बघूया.
पाण्याच्या कडेने असं असं चालत जाऊया जरा.
वेंगुर्ला बीचमध्ये आलेलो आहोत. वेंगुर्ला बीच.
चला की. चालायचं.
ह्यासाठी तुम्हाला वेंगुर्ला इकडे बघ.
काय करताय? शूटिंग घेतले का? वेंगुर्ला बंदर होय ना?
हा?
आणि इकडे काय दिसतंय ते मासे करतात ते ना?
सागर किनारा हॉटेल.
माशांचा लिलाव तिथे होतो तिकडे. आणि या बोटी. चला आता पाण्याच्या कडेने चालत जाऊया असं. आणि सी लिंक किती भारी दिसते बघा. तो इथून किती मस्त वाटतंय काय सी.
मस्त लागते.
स्वच्छ आहे ना आणि समुद्र एकदम.
वास वगैरे.
हे बघा.
मोठी लाट येते बरं का, एकदम पुढे जाऊन.
एकच मोठी लाट येते. त्या छोट्या छोट्या लाटा येतात ना, तशी नाही येत आहे. एकच अशी मोठी येते.
एकच मोठी येते.
किती वेळ येत
तेच आहे, लवकर येत नाही.
छोट्या छोट्या लाटा कुठे येतात?
हम्म.
गेलो आम्ही तिथे अशा मोठ्या लाटा येत.
हम्म.
तर आहे की आता पाणी सरळ बघा.
अरे
लाट इकडे, तुम्ही किती इकडे, ही वाळू आहे.
अरे, हे हे सगळं दिसायला पाहिजे ना.
इकडे लाट आहे ना ही. तिथून चालू आहे. इथून ना ते लिंक भारी दिसत. 7 वाजले कळत.
ए, वर ये. नाही तर काय.
जवळ जाऊन
पुढं जायचं, डेंजर आहे ते.
मगाशी एवढी लाट आली नाही का?
मगापेक्षा जास्त आले.
मगाशीपेक्षा मोठी आली आहे आता.
इकडे यात. हे कुठं गेलं बघ.
हा, मगाशी जास्त पाणी आलं.
चला, हळूहळू जा.
चालायचं बस झालं.
बस झालं.
चला या.
हे हे समुद्र धोकादायक.
लाट बघा ना कुठून येते ती.
हो हो.
लाट बघा कुठून येते ती. आता ती कुठे येते बघूया.
हम्म.
बघा.
हम्म. तिथं लाईट बघा ते.
कुठं घेतला? ते हुडीत घ्यायचं का? हुडी जवळ एक घ्यायचं का मोबाईल? गंगा मैयाची इकडे
हम्म.
शूटिंग येत आहे की फोटो?
हम्म.
काय हो?
हम्म.